सुरुवातीला गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर H double T P double dot slash Har Ghar Tiranga dot com ही साईट सर्च करा. साईट सर्च केल्यानंतर अशा प्रकारचा होम पेज ओपन होईल. यामध्ये अपलोड सेल्फीला क्लिक करा. अपलोड सेल्फीला क्लिक केल्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करा. इथे आपलं नाव प्रविष्ट करा. नाव प्रविष्ट केल्यानंतर खाली मोबाईल नंबर टाका. त्यानंतर कंट्री सिलेक्ट करा. कंट्री सिलेक्ट केल्यानंतर राज्य सिलेक्ट करा. अपलोड सेल्फीवर क्लिक करा. त्यानंतर ब्राउझर फाईलवर क्लिक करा. ब्राउझर फाईलवर क्लिक केल्यानंतर आपण जो फोटो काढला आहे तो फोटो सिलेक्ट करा. डन बटनवर क्लिक करा. त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर इमेज अपलोड सक्सेसफुली असा मेसेज येईल. त्यानंतर जनरेट सर्टिफिकेटवर क्लिक करा आणि Certificate download करा.